ऐरोली सेक्टर 5 मध्ये ऐरोली क्रीडा मंडळाच्या अध्यक्षा तथा समाजसेविका संध्या सावंत यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार असणाऱ्या जयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना नगरसेवक ममित चौगुले, माजी विरोधी पक्षनेते मनोज हळदणकर यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. ऐरोली क्रीडा मंडळाच्या माध्यमातून अध्यक्षा संध्या सावंत यांच्या नेतृत्वाखाली गेली अनेक वर्ष शिवजयंती साजरी करण्यात येत असते. प्रतिवर्षाप्रमाणे यंदा शिवजयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सकाळच्या सत्रात शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच सायंकाळच्या सत्रात शिवचरित्रावर आधारित पवाडे, शायरी व प्रबोधनाचे कार्य रवींद्र गमरे अँड पार्टी यांनी केले. यावेळी त्यांच्या सहकाऱ्यांच्या आयोजकांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. संध्या सावंत यांच्या माध्यमातून महिला वर्गांसाठी विविध उपक्रम आयोजित करण्यात येत असतात. त्यांनी सामाजिक क्षेत्रात आपला एक वेगळाच ठसा उमटला असून म्हणून त्यांच्या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या संदर्भात काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
S K S K S K S K
बारी बाह पर शंभुर की राह पर जो सहसे बाह पर राम राज है।
S K S K S K S K.
मागील 25 ते 30 वर्षापासून ऐरोली क्रीडा मंडळातर्फे शिवजयंती साजरी करण्यात येते इथे सेक्टर 5ला. पहिले आमचे नगरसेवक, माजी नगरसेवक पप्पू सावंत हे साजरी करत होते आणि ते त्यांच्यानंतर आता आम्ही ऐरोली क्रीडा, त्यांचे जे मंडळ त्यांनी स्थापन केलं ऐरोली क्रीडा मंडळ, त्याचीच वाटचाल पुढे चालवून आम्ही मागील 20-25 वर्षापासून ही साजरी करतोय. आज विविध कार्यक्रम आयोजित केले होते. सकाळी 9 वाजता शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं हे केलं, पूजन झालं. त्याच्यानंतर पूजा अर्चा वगैरे झाली. त्याच्यानंतर सत्कार वगैरे झाले सर्वांचे. बरेच पाहुणे मंडळी आली होती आणि त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आणि आता संध्याकाळी परत पोवाडे आणि शिवाजी महाराजांच्यावर गीत आणि भजन गायन असे कार्यक्रम, विविध कार्यक्रम आयोजन केले होते.
सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय. सालाबादाप्रमाणे यावर्षी आम्ही ऐरोली क्रीडा मंडळतर्फे तिथीप्रमाणे शिवजयंतीचा उत्साह साजरा केला. तर आमचं नेहमी हाच प्रयत्न असतो की समाज प्रबोधन जसे जे कार्यक्रम असतील किंवा त्याचा काही उपक्रम असेल असे ठेवतो. जसे गेल्या वर्षी आम्ही काही पॅन कार्ड, आधार कार्ड याची शिबिरं ठेवली होती. यावर्षी युवकांना प्रबोधन म्हणून शाहीर गांभरे साहेब यांचं संध्याकाळी 6 ते 10 पर्यंत व्याख्यान किंवा शिवाजी महाराज प्रती जे जे काही त्यांचे पोवाडे, त्यांची म्हणणं, त्यांची कार्य हे सगळं युवकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही त्यांचं शाहिरी कार्यक्रम ठेवला होता. आणि सर्वात सकाळी शिवपूजन, शिवप्रतिमेचं पूजन झालं. दुपारपासून हे पोवाडे सतत चालू होते. मुलांचा उत्साह चांगला आहे. सर्व युवक इथे जमलो आहोत आणि एकत्रपणे आम्ही साजरा केला शिवजयंती. दरवर्षी असाच साजरा करू. जास्तीत जास्त युवकांपर्यंत महाराजांचे विचार, आचार कसे पोचतील याचा आम्ही प्रयत्न करतो आणि त्यामुळे पुढची पिढी ही महाराजांप्रमाणे त्यांचे मावळेसारखे आम्ही करायचा प्रयत्न करू.